नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे पाच वाजून पाच मिनटं झालेले आहे आणि मला जायचं आहे लवकरच आणायसाठी भावाला. इथून आमच्या गावापासून वीस किलोमीटर अंतरावर हायवे आहे, नांदेड ते हदगाव त्या रोडला उतरलेला आहे. ते सुट्टीवर आलेला आहे. यश पण येणार होता सोबत, उठवा म्हणला होता मला, मी पण येतो सोबत आणायला जाय, पण इतक्या लवकर काही नेता येत नाही त्याला. बाहेर अंधार आहे अजून, बाहेर अंधार आहे त्याच्यामुळे. मित्रांनो, हे माळ आहे पहा, माळाच्या काठानंच रस्ता असल्यामुळं लई लवकर अंधाराचं या रस्त्यानं जाता येत नाही. इथं जंगली जे गायी असतात, नीलगाई, त्या नीलगाईचा धोका आहे या रस्त्याला. अचानक गाडीच्या समोर कधी पण येऊ शकतात, त्याच्यासाठी जास्त अंधारामध्ये या रस्त्यानं प्रवास करता येत नाही. पहा, एकदम माळाच्या पायथ्याला लागूनच रस्ता आहे. मित्रांनो पहा, हे पहा, रोडवर काय मांडून ठेवलेलं आहे. हे समाज कुठं चालला आहे. हे पहा, ही पण गाडी थांबलेली आहे. हे रात्री कोण काय इथं पूजा करून ठेवलेली आहे. काय वे? हा,
गाडी लाईट फोकस चालू कर.
ते पहा, पाहू शकतात तिकडून ते फ्लॅश, ते एक एक बंद करा ते गाडीचा, तिकून तिकून तिकडला बंद करा. हा, ते पहा, ते रात्री पूजा केलेली आहे. इथे या हॉटेलवर भाऊ थांबलेला आहे आणि हे आहे हायवे समोर दिसायलेला. तर आम्ही आता रिटर्न होणार आहोत इथून घराकडे जाण्यासाठी. तर हे वाटामध्ये जॉगिंग करायला तिथं.
मित्रांनो, आता मी घरी आलो आणि जेवण करत आहे. जेवणामध्ये केलेली आहे कारल्याची भाजी आणि चपाती. मित्रांनो, आता जेवण करून मी थोडंसं निवांत. सकाळी जे आपण भावाला आणायला जाताना जे रस्त्यावर कृत्य केलेलं मी पाहिलं आहे, त्या विषयावर थोडंसं बोलणार आहोत. तर आजच्या जमान्यामध्ये आज आपण एकविसाव्या शतकामध्ये वावरत आहोत, तरी पण हे समाज कुठंतरी अशा अंधश्रद्धेला बळी पडून हे असे काहीतरी कृत्य समाजामध्ये घडवण्याचा प्रयत्न करीत असतात. तर हे काही बराबर नाही, हे खूप चुकीचा वागण्याची पद्धत आहे. तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते तुमचं मत कमेंटमध्ये व्यक्त करा आणि हे जे व्हिडिओ आहे जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. रात्री बहुतेक हे बारा किंवा बाराच्या नंतर अशा काही टायमिंग असतील हे असं आहे. पूर्वज जे वडीलधारी माणसं आहात, या माणसाच्या आपण तोंडून ही गोष्टी ऐकलेल्या आहेत बऱ्याचदा, पण आज प्रत्यक्ष डोळ्यानं पाहण्याचा योग आलेला आहे, म्हणून हे या विषयावर आपल्याला दोन गोष्टी बोलायच्या आहेत. तर हे बहुतेक रात्री बाराच्या नंतर शनिवार लागलेला आहे, आज शनिवार आहे. या टायमिंगमध्ये हे पूजा करून असं काहीतरी त्याच्या मनामध्ये जे काय असेल हे आता काय आहे ते ते ज्यानं केलं ते त्यालाच माहीत, आपण तर काही त्याचा तर्क काढू शकत नाही. पण आज सकाळी जाता जाता अंधारामध्ये हे दिसलं. सुरुवातीला तर मी म्हणलो काही रोडवर असं दुरून पाहिलं तर मला वाटलं असा कोणता पक्षी बसला. पक्षी बसत असतात ते एक छोटे रोडवर संध्याकाळच्याला, पण हे मला थोडंसं अलगच टाईपमध्ये असं गोल वाटलं. तर दुरून पाहिल्यावर मी कट मारून असं गाडी बाजूनं घेऊन थोडं समोर गेलो. गाडी माझी खूप वेगात होती, चाळीस पन्नासच्या स्पीडमध्ये असेल. तर मी थोडं समोर गेल्याच्या बाद ब्रेक करून पुन्हा रिटर्न गाडी आणून गाडीच्या लाईटाने थोडासा व्हिडिओ केलेला आहे. तर मित्रांनो पहा, हे जे समाजामध्ये असा जे वागण्याचा दृष्टिकोन आहे ते सर्वसाधारण जनतेला त्रासदायक ठरू शकतो. पण हे जे उद्देश आहे हे एकदम कुठंतरी चुकीचं आहे. आज एकविसावं शतक चालू आहे. एकविसाव्या शतकामध्ये कुठं दुसऱ्या ग्रहावर जाऊन आपण एवढी प्रगती करायलो, दुसऱ्या ग्रहावर जाऊन आपण सगळ्या राहण्याची व्यवस्था करण्याच्या मार्गावर आहोत. आणि आज कुठंतरी ग्रामीण भागामधली ही जे मानसिकता आहे ती मानसिकता कुठंतरी थांबली पाहिजे. ही मानसिकता जोपर्यंत थांबत नाही, अंधश्रद्धा जोपर्यंत तुमच्या मनामधून क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण आपला समाज सुधारला म्हणून आपण म्हणू शकत नाही. हे म समाजामध्ये अशा जर काही बऱ्याच अशा चाली रूढी आहेत, अशा जपल्या जातात, हे पूर्ण क्लिअर व्हायला पाहिजे. मग शिक्षणाचा आणि सुशिक्षितपणाचा तुमच्या काय फायदा आहे? तुम्ही जरी समजा एकविसाव्या शतकामध्ये जरी जगत असाल तर तुम्ही आजसुद्धा आजच्या घडीला तुम्ही अंधकारामध्ये जीवन जगत आहात. हे मी तुम्हाला एक शेतकरी असूनसुद्धा तुम्हाला सरळ स्पष्ट शब्दामध्ये सांगतो. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला एक मॅसेज म्हणा किंवा हे मी तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो, जाण्याच्या अगोदर, समोर जाण्याच्या अगोदरच घरून निघाल्यावर मी आमच्या गावाच्या रोड जे आहे आमच्या गावचा, ते रोड आहे पूर्ण माळाच्या कड्यानं. नंतर दाखवील तुम्हाला कधीतरी, आता जाऊ लागलं तर रोडच्या काठानं, तर तिथं मी उभं टाकून तुम्हाला सांगितलं होतं की इथं ते नीलगाई म्हणजे ते रोई जे असतात ना, ते रोई आमच्या परिसरामध्ये माळाला भरपूर आहेत पा. तर ते अचानकमध्ये समोर जर आलं तर हादसा होऊ शकतो उगं, म्हणून मी तुम्हाला अगोदरच थोडंसं सांगितलं होतं. तर इथं तर मुक्या जनावरापासून त्रास कमी आणि इथं जनावर तर बाजूलाच राहिला, आपण जनावरालाच भियालो, इथं तर माणसाला माणूसच त्रास द्यायला बसलेला आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ते का आहे ते त्याच्या मनामध्ये करणाऱ्याच्या ते ते देव जाणे आणि ते त्याच्या जीवाला, एक मराठीमध्ये म्हण आहे, त्याच्या जीवाला आणि देवाला या दोनच गोष्टीला माहीत आहे की आपण तर काही त्याच्यामधला तर्क काढू शकत नाही. फक्त वास्तव्यामध्ये जे तिथं समोर आलेलं आहे त्याच्यावर आपण बघूनच बोलू शकतो. पण हे समाजामध्ये एकदम चुकीची पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न आहे, हे दुसऱ्याला त्रासदायक ठरू शकतो. आता मी जाताना केला संध्याकाळी व्हिडिओ, परत येताना पण तिथं तसंच होतं. आता तिथून हजारो पब्लिक ते ओलांडून जाते. जे मोठे आहेत बसेस, फोर व्हीलर गाड्या, असे छोटे जे वाहन आहेत सेवन सीटरमधले, ते जातील कट मारून, पण बसला कट बसत नाही. ते वन वे रस्ता आहे, एकदम छोटासा रस्ता आहे. ते जे पूजापाती काय आहे केलेली ते ओलांडूनच जावं लागणार आहे. मग ते त्या याला कितीतरी हजारो माणसं एका एका वाहनामध्ये कितीतरी माणसं असतात, ती क्रिया पूर्ण ओलांडून जातात. तर त्या जाण्याचा त्याच्यावर काय परिणाम पडते हे मला माहीत नाही, पण जे त्यानं जे सोच समजून तिथं ठेवून केलेलं कृत्य आहे ते त्याला काय लाभदायक ठरते ते त्याच्या जीवालाच माहीत आणि देवाला माहीत. तर आता आमची गाडी होती, मी येताना काही तिथं माझ्यासोबत भाऊ होता, त्याच्यामुळं मी तिथं एक सेकंदभर सुद्धा थांबलो नाही. पण मी अंधारामध्ये स्वतः एकटा आणि गाडी समोर गेल्याच्या नंतर मी गाडी तिथं थांबवून येऊन ते पाहिलेलं आहे. मला त्या गोष्टीचं एक सुद्धा पर्सेंटेजमध्ये भेव वाटत नाही, हे ठामपणे तुम्हाला सांगतो. मी अंधविश्वासामध्ये जगणारा माणूस नाही. मी जे आता लेटेस्ट एकविसाव्या शतकाचं युग आहे जगणारा माणूस आहे, त्याच्यामुळे मी जास्त अंधश्रद्धेला बिलकुल थारा देत नाही. तर हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तुम्हाला माझ्या भावाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवीन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करून जावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.